निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यातील पठार भागात एका IT engineer युवकाचा ध्येय वेडा संकल्प बघायला मिळतोय. संपूर्ण पठार भागात या तरुणाने गावेच्या गावे पिंजून काढत प्रत्येक गावातील ग्रामदैवतांना भरीव निधी देत हिंदू देव दैवतांनाच साकडं घातलंय. अशा या उच्च शिक्षित तरुणाचं नाव आहे अमोल हंडे. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. शिर्डी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे, महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाकचौरे तर वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते या आपलं नसीब आजमावत आहेत. यात सदाशिवराव लोखंडे व भाऊसाहेब वाकचौरे हे आजी माजी खासदार आहेत. या दोन्हीही खासदारांवर पक्षांतर्गत मतभेदासह मतदार देखील मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. अशातच सध्या तरुण तरुणी यांना वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्याबद्दल आस्था निर्माण झाली आहे. उत्कर्षाताई रुपवते या उच्च शिक्षित आहेत. संसदेत अशी तरुणी पाठवणं लोकशाहीसाठी व मतदारसंघातील विकासासाठी गरजेचं आहे, असं मत उच्च शिक्षित तरुण करत आहेत. असाच एक पठार भागातील ध्येय वेड्या तरुणाने चक्क उत्कर्षा रुपवते निवडून याव्यात म्हणून पठार भागातील प्रत्येक गावातील ग्रामदैवतांना साकडं घातलंय. या तरुणाशी आम्ही संवाद साधला असता त्यांनी ही माहिती दिली. बघूयात अमोल हंडे यांना.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.